नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपले मध्यंतरी व्हिडिओ येत नव्हते काही कारणास्तव, कारण घरी पण जरा <laughs> गणगण चालू होती दवाखान्याची याची त्याची. आता आम्ही सगळ्याच्यातून रिकामे झालेलो आहे आणि मस्त आता आपले रेग्युलर व्हिडिओ जे आहेत ते येत जाणार आहेत. तर आज आम्ही आलेलो आहे 4G bullet super नेपियरची कटिंग करण्यासाठी. पुण्याला आम्हाला जवळपास आज 3000 डोळ्यांची पार्सल जे आहे ते टाकायचं आहे. तर आपलं 4G bullet super नेपियरचा प्लॉट आहे तो पण आता संपत आलाय, म्हणजे जवळपास ही शेवटची दुसरी ऑर्डर आपली असू शकते. हे बघा, आपला प्लॉट जो आहे तो आता पूर्ण संपत आला. इथं आमचा शेवटचा बांध आहे, एक दोन चारच साऱ्या राहिलेल्या आहेत फक्त. तर चाललंय आजची ऑर्डर निघून, अजून एखादी ऑर्डर निघू शकते. तर हे बघा, हा आहे आपला 4G bullet super नेपियरचा प्लॉट. लगेच एक 10 ते 15 मिनिटात पाऊस जो आहे तो लगेच उघडतोय. वातावरण तर इतकं होतंय का बस, सगळीकडेच असं झालंय जवळपास. काल परवाच्या व्हिडिओला पण भरपूर मंडळींनी कमेंट केलाय की ताई आमच्या इकडे पण पाऊस नाहीये, पाठवून द्या. मंडळी तुमच्याकडे पाऊस पाठवून द्यायला आमच्याकडेच पाऊस झालेला नाही अजून. तर चला घेतो 4G bullet super नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या कटिंग करून. हे बघा, इकडे कटिंग चालू आहे 4G bullet super Napier. मंडळी, आज आपल्याकडे श्रीरामपूर तालुक्यातून हे शेतकरी दादा आलेले आहेत 4G bullet super नेपियरच्या स्टिक घेण्यासाठी. तर चला त्यांचा आपण परिचय घेऊया. नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा ना.
माझे नाव सुरेंद्र बाबासाहेब तोरणे, राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
दादा तुमचं नाव?
माझे नाव तोरणे आनंद किशोर. मी पडेगावून आलेलो श्रीरामपूर तालुक्यातून.
तुम्ही दोघं पण एकाच गावाचे ना?
हो, एकाच गावाचे.
तर या ठिकाणी त्यांची 4G bullet super नेपियरच्या स्टिक ज्या आहेत ते त्यांना 700 गांडी ना, 700 गांडी खरेदी करायची आहे. तरी तर चालू आहे त्यांच्या स्टिक ज्या आहेत ते कटिंग करायचं काम. म्हटलं आता ते आलेले आहेत तर आधी त्यांचं कट करून देऊ आणि त्याच्यानंतर आपण पार्सलचं देणं जे आहे ते कट करू.
किती दिवसांनी करायची?
पहिली कटिंग आपलं 10 फुटाचं झालं ना चालू करायचं.
हां.
7 ते 10 फुटाचं, लय उंच नाही होऊन द्यायचं.
हां.
लय उंच झालं का बेनिफिट दिसत नाही म्हणजे बरं झाल्यावरती.
आणि मूर घास बनवायचा असेल तर याची?
मुरघास नाही बनवल्यास चांगला.
हां.
मुरघासापेक्षा आहे ना हिरव्या हिरव्या याच्यामध्ये चांगलंही वाटतं बा.
शक्यतो हिरवाच घालायचं.
हिरव्या याच्यामध्ये ना?
मुरघासामध्ये तेवढं बेनिफिट नाही दिसत.
हां, तेवढं बेनिफिट दिसत नाही.
म्हणजे असं काही नाही का मुरघास केला आपण याचा मग लिटर 2 लिटर दूध वाढन.
आणि महत्वाचं म्हणजे याला मटेरियल कोणतं टाकायचं?
प्रत्येक कटिंगला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे.
हां.
आणि 15-15 टाकू शकत्या, 10 26 26 टाकू शकत्या.
हां. शेणखत,
आणि अधूनमधून कोंबडी खत, आता पावसाळा आहे, आता दाबून कोंबडी खत टाकून घ्यायचं, म्हणजे कसं जमिनीचा पोत खराब होत नाही.
कोंबडी खत. हां. हां हां हां.
उन्हाळा लागायच्या टायमाला शेणखत टाकायचं.
शेणखत टाकायचं.
हे दोन कंटिन्यू नियम ठेवायचे. उन्हाळा लागायला लागलाय शेणखत टाकून घ्यायचं आणि हिवाळा पावसाळा लागायला लागलाय कोंबडी खत टाकून घ्यायचं.
त्यांचा असा प्रश्न आहे की जनावरांना हे घालू नये आणि याच्यामुळे गोठ्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो का?
मोठा प्रॉब्लेम
आपण जर सारखा युरिया टाकला प्रत्येक कापणीला युरिया, बहुतेक जण काय करत्या युरिया टाकी त्या पाणी भरीत्या, युरिया टाकी त्या पाणी भरीत्या.
हा. हा.
जास्त पाणी भरल्यानं पण आहे ना जमीन निजूर होऊन जाते आणि युरिया टाकल्यानं पण जमिनीचा पोत खराब होऊन जातो. मग त्यासाठीच आपल्याला मग एकदा कोंबडी खताचा डोस द्यायचा आहे पावसाळा सुरू झाल्यावरती, आणि उन्हाळा लागायच्या टायमाला शेणखताचा डोस द्यायचा आहे. आणि अधूनमधून म्हणजे प्रत्येक कटिंगला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे. एक कटिंग जर आपण त्याला 10 26 26 15 15 खत जरी टाकलं तरी होऊन जातं, मग मागे अडचण येत नाही. आणि गोठ्यामध्ये पण मिनरल मिक्सचर वापरणं गरजेचं आहे.
मिनरल.
आणि सारखं याच्यावर गायने लावून धरून धरायच्या एक 40% आधार आला.
बरोबर.
मग त्याला वाळील चारा मुरघास जोड पाहिजे.
म्हणजे जर तुम्ही नेपियरची काळजी घेतली तर तुमच्या गोठ्यामध्ये अडीअडचणी येणार नाही आणि 100% गोठा जो आहे तो आपल्याला नेपियरवरती चालवायचा नाही, कारण आपल्याला नेपियर हे गोठ्यात कशासाठी वापरायचंय, प्रॉपर चारा म्हणून नाही वापरायचंय, तर आपल्याला सपोर्टेड चारा म्हणून वापरायचंय. आपल्या गोठ्यामध्ये चाऱ्याला आधार झाला पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही जर नेपियरची व्यवस्थित काळजी घेतली, त्याला वेळोवेळी खत पाणी जर टाकलं तर तुमच्या गोठ्यामध्ये अडीअडचणी ज्या आहेत त्या कमी प्रमाणामध्ये येतील.
हां हां हां.
अजून तुम्हाला काही शंका?
नाही.
आणि गायांना घालायच्या आधी ना शक्यतो एक दिवस आधी जर कट करून तुम्ही टाकलं आणि दुसऱ्या दिवशी कुट्टीला घेतलं तर भारी होऊन जातं मग, म्हणजे त्याच्यातलं वॉटर लेवल कमी होऊन जातील जरा.
हां हां हां.
तर मंडळी आमचं पुण्याचं जे पार्सल आहे ते आता जवळपास निम्म झालंय. 1000 डोळ्यांची गोणी जी आहे ती पॅक करून त्या बाजूला ठेवलेली आहे आणि पुढची गोणी जी आहे तिथं चालू आहे पॅकिंग करायचं काम. तर नेपियरचे बरेचसे व्हिडिओ, जेवढे आमचे पार्सलचे व्हिडिओ होते त्याला बरेच वेळेस अशी कमेंट येतात का काय येड्यात काढी त्या लोकांना, गिन्नी विकून कांड्या विकून लोकांना फसवित्या, फसवून पैसे कमी त्या का हो? असं आपल्याला म्हणत्या.
हे काय एवढा प्लॉट संपला, हे कोपरा तोड राहिलो आता, थोडं राहिलो आता.
<laughs> आता तरी अजून 3-4 ऑर्डर होत्या तर आम्ही त्यांना नाही म्हणून सांगितलंय. आणि हेच जर आम्ही गेमिंगचं जर प्रमोशन केलं असतं, आता किती जण गेमिंगचे प्रमोशन करतात, ऑनलाईन गेम खेळा, ऑनलाईन जुगार खेळा मस्तपैकी, त्याचे आपल्याला किती प्रमोशन आले होते हो?
आपल्याला तरी 2-3 आले होते, 2-3 आले होते. म्हणजे 1 एकर मधलं बियाणं तोडून विकणं आणि 3 मिनिटाचे 3 व्हिडिओ करून विकणं सारखंच झालं असतं. कष्टच करायची बारी नसती आली.
इतकं पेमेंट मिळालं असतं.
ते म्हणजे महिना झालाय आपण 15 गुंठे गिन्नी विकून जेवढे पैसे कमवले का, 15 गुंठ्यामध्ये जेवढे पैसे कमवले का त्याच्या दुप्पट पैसे एका 3 मिनिटाच्या व्हिडिओचे भेटले असते. पण आहे ना आपल्याला दुसऱ्यांचं प्रपंचाचं वाटोळं नाही करायचंय आणि आपल्या म्हणजे आपले फॉलोअर्स आहे यांना विश्वासात घेऊन फसवायचं नाहीये, म्हणून आपण ते प्रमोशन टाळले. आणि
नाही तर मंडळी तुम्हाला सांगतो, ऑनलाईन जुगारच्या गेमचे इतके प्रमोशन आलेले होते आम्हाला, पण आम्ही नाही म्हणून सांगितले. अजून पण आता पण पाठीमागच्या आठवड्यात पण इंस्टाग्राम वरती मला जवळपास 2 मेसेज आलेले होते की ताई आमचं गेमिंगचं प्रमोशन आहे ते करा, तर आम्ही त्यांना सरळ सांगितलं की नाही आम्ही असं काही करत नाही. त्याच्यानंतर घर बसल्या पैसे कमवा, हे अमका अमका ॲप डाउनलोड करायचं आहे याचा पण एक व्हिडिओ बनवून टाका, त्याचं तुम्हाला एवढं एवढं पेमेंट देतो, तर आम्ही ते सरळ नाही म्हणून सांगितलं आहे का ना.
आम्ही पण करतो प्रमोशन, पण जी गोष्ट आम्ही स्वतः बघतो डोळ्यांना ज्याच्यामध्ये खरंच फायदा आहे तेच प्रमोशन करतो आम्ही आणि तेच जाहिरात करतो आम्ही.
आम्हाला बरेच जण म्हणतात
म्हणजे दुकानचे असन
दुकानचे याचे त्याचे बघितले का म्हणतात आता लागले का हे काम करायला लागले का आता, बस एवढंच राहिलं होतं आता <laughs> असं कमेंट करत्या. मग मला खरं सांगा मंडळी, असं कांद्या विकून कष्ट करून पैसे कमवलेलं चांगलं का अशा ऑनलाईन ज्या आपण जुगार म्हणतो ऑनलाईन जुगारच्या गेमचं प्रमोशन करून पैसे कमवलेलं चांगलं, मला कमेंट करून नक्की सांगा.
ऑनलाईन जुगार.